आपल्याला टॅब दिसत आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, याच्यावरती आपण क्लिक केलेलं आहे आणि याच्यामध्ये खूप सारेच नोटिफिकेशन इथं आलेल्या आहेत. तर का शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TET 2025 B.Ed appear उमेदवारांसाठी गुणपत्रक सादर करण्यासाठी वेब लिंक. आता हे जे वेब लिंक आहे त्यांनी दिलेली आहे, तर हे कशाकरिता नोटिफिकेशन आहे किंवा ते परिपत्रक आहे ते आपण डाउनलोड केलेले आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 4 शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TET 2025चा जो निकाल आहे अद्यापही बाकी आहे. तो का बाकी आहे तर तेच या व्हिडिओतून आपण पाहूयात. शासन शुद्धीपत्रक क्रमांक सक्रिय 2022 ते आहे. दिनांक 2/5/2025 अन्वये तसेच या कार्यालयाचे प्रसिद्धी निवेदन दिनांक 3/5/2025 अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत सादर करणे अनिवार्य आहे. विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र उमेदवारांनी सादर केल्यानंतर त्यांचा निकाल स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येणार आहे असे कळविण्यात आले होते. तरी उपरोक्तप्रमाणे उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळेच्या संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास ईमेलद्वारे, पोस्टाद्वारे, हस्तपोच सादर करताना शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TET परीक्षा 2025 परीक्षेचा नोंदणी क्रमांक व बैठक क्रमांक नमूद करावा किंवा या लिंकमध्ये माहिती भरून विहित मुदतीत सादर करावी, जेणेकरून शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025मध्ये प्राप्त केलेल्या गुणांनुसार त्यांचे गुणपत्रक स्कोअर कार्ड देण्यात येईल. सबब विहित मुदतीत गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र व्यावसायिक परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयास ईमेलद्वारे, पोस्टाद्वारे, हस्तपोच किंवा या लिंकद्वारे विहित मुदतीत माहिती सादर न केल्यास यांची सर्वस्वी जबाबदारी उमेदवाराची राहील. तदनंतर याबाबत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, याचे सर्व उमेदवारांनी, विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. तर अशा प्रकारे जे ॲपियर विद्यार्थी होते त्यांनी TET exam दिलेली होती, परंतु त्यांचा रिझल्ट हा अद्यापही बाकी आहे. तर रिझल्ट लागल्यानंतर त्यांनी जे काही त्यांचे गुणपत्रक आहे कोणताही वेळ न दवडता त्यांनी जे गुणपत्रक स्वतः तिथं हजर राहून किंवा पोस्टाने किंवा ईमेलद्वारे लवकरात लवकर पाठवावा, जेणेकरून सर्वांचा रिझल्ट हा लागणार. तर अशा प्रकारची नोटिफिकेशन होती. नोटिफिकेशन आवडल्यास किंवा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.